महाभारताच्या रणमैदानावरती प्रत्यक्षात भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलेली भगवद्गीता सत्याच्या विजयासाठी आणि धर्माला आलेली ग्लानी घालवण्यासाठी ही भगवद्गीता प्रत्यक्षात भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितली. या भगवद्गीतेमधला प्रत्येक शब्द हा अमृता समान आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण ऐकणार आहोत भगवद्गीतेमधला 10वा अध्याय आणि तो अध्याय म्हणजे विभूति योग, म्हणजेच भगवंताचं ऐश्वर्य. आणि याचं पूर्ण मराठीमध्ये विवेचन आपण ऐकणार आहोत. हा प्रत्येक शब्द अमृतासारखा आहे आणि कुठलंही व्रत असो त्या ध्यान देऊन ऐका. आपण वर्षामधलं येणारं प्रत्येक व्रत म्हणजेच आता येणारं व्रत म्हणजेच kojagiri pournima. संकल्प करून या व्रताच्या दिवशी हा अध्याय आपल्या घरामध्ये जर ऐकला तर आपला संकल्प पूर्तत्वात जाईल, यात शंकाच नाही अजिबात. आणि आपला जो हा संसार आहे, या मायेमध्ये जो आपण गुरफटलोय, आणि माया म्हणजेच आपला संसार आहे, आणि मायारूपी हा संसारातून म्हणजेच या भवसागरातून आपला पार करण्यासाठी ही भगवद्गीता आपल्याला उपयोगी पडेल. आणि त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आपण हा अध्याय, आणि आवडला ना तरच लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेवटी कमेंट आम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा. श्री भगवान त्या ठिकाणी म्हणाले, हे महाबाहू अर्जुना, पुन्हा ऐक. तू माझा प्रिय मित्र असल्यामुळं तुझ्या हितार्थ मी तुला असे ज्ञान प्रदान करीन जे मी पूर्वी सांगितलेल्या ज्ञानापेक्षा श्रेष्ठ आहे. माझी उत्पत्ती किंवा ऐश्वर्य देवतांनाही कळत नाही, तसेच महर्षींनाही कळत नाही, कारण सर्व प्रकारे देवतांचे आणि महर्षींचेही मूळ मीच आहे. सर्व मनुष्यामध्ये मोहरहित झालेला जो मनुष्य मला अजन्मा अनादी सर्व जगतांचा स्वामी म्हणून जाणतो, तोच केवळ सर्व पापापासून मुक्त होतो. बुद्धी, ज्ञान, संशय, मोह यातून मुक्तता, क्षमा, सत्यता, इंद्रिय संयमन, मनोनिग्रह, सुख, दुःख, जन्म, मृत्यू, भय, निर्भयता, अहिंसा, समता, संतुष्टी, तपस्या, दान, यश आणि अपयश इत्यादी जीवांचे सर्व विविध गुण माझ्याद्वारेच उत्पन्न झाले आहेत. सप्तऋषीगण आणि त्यांच्या पूर्वीचे 4 महर्षी तसेच मनु म्हणजे मानवजातीचे प्रजापती माझ्या मनापासून निर्माण होतात, म्हणजे माझ्यापासून उत्पन्न होतात आणि विविध लोकावरील निवास करणारे सर्व जीव त्यांच्यापासून उत्पन्न होतात.
ज्याला माझ्या ऐश्वर्याची आणि योगशक्तीची वास्तविकपणे खात्री पडते तो अनन्य भक्तियोगामध्ये तत्पर होतो, यात मुळीच संशय नाही. मीच सर्व प्राकृत आणि आध्यात्मिक जगताचा उत्पत्ती करता आहे. सर्व काही माझ्यापासून उद्भवते. जे बुद्धिमान मनुष्य जे पूर्णपणे जाणतात ते माझ्या भक्तीमध्ये संलग्न होतात आणि अंतकरणपूर्वक मला भजतात. माझ्या शुद्ध भक्तांचे चित्त माझ्यामध्येच वास करीत असतं. त्यांचं जीवन माझ्या सेवेमध्ये समर्पित असतं आणि एकमेकामध्ये माझ्याबद्दल चर्चा करण्यापासून आणि बोधन करण्यापासून त्यांना आध्यात्मिक संतोष आणि आनंद प्राप्त होतो. जे प्रेमाने सतत माझी सेवा करण्यास युक्त असतात त्यांना मी असे ज्ञान देतो आणि ज्यामुळे ते मला येऊन पोचतील. त्यांच्यावर विशेष अनुग्रह करण्यासाठीच त्यांच्या हृदयामध्ये वास करणारा मी ज्ञानरूपी तेजस्वी दीपाने अज्ञानामुळे उत्पन्न झालेल्या अंधकाराचा नाश करतो. आणि त्या ठिकाणी अर्जुन म्हणाला, तुम्हीच पुरुषोत्तम भगवान, परमधाम, परमपवित्र, परमसत्य आहात. तुम्ही शाश्वत दिव्य अधिपुरुष, अजन्मा विभू आहात. नारद, असित, देवल आणि व्यास यासारख्या महर्षींनी तुमच्याबद्दलच्या या सत्याला पुष्टी दिली आहे आणि आता स्वतः तुम्हीही मला तेच सांगत आहात. हे कृष्ण, तुम्ही जे मला सांगितलं आहे ते मी पूर्णतया सत्य मानतो. हे भगवंत, हे देवता तसेच दानव तुमचे व्यक्तित्व जाणू शकत नाहीत. हे पुरुषोत्तम, हे भूतभावन, हे भूतेश, हे देवादिदेव, हे जगतपते, हे खरोखर तुम्हीच केवळ आपल्या अंतरंगा शक्तीद्वारे स्वतःला जाणू शकता. ज्या दिव्य ऐश्वर्याद्वारे तुम्ही सर्व ग्रहलोक व्यापून राहिला आहात त्या अलौकिक ऐश्वर्याचे कृपया मला सविस्तर वर्णन करून सांगा. हे योगेश्वर, हे योगेश्वर कृष्ण, मी तुमचे कसे निरंतर चिंतन करावे आणि मी तुम्हाला कसे जाणावे? हे भगवंत, कोणकोणत्या विविध रूपात मी तुमचं स्मरण करावं? हे जनार्दन, कृपया आपल्या योगशक्तीचे आणि ऐश्वर्याचे विस्ताराने वर्णन करून सांगा. तुमच्याबद्दल श्रवण करून मी कधीच तृप्त होत नाही, कारण मी तितके अधिक श्रवण करतो तितके अधिक मला तुमच्या अमृतमयी संभाषणाच्या रहस्याबद्दल रसास्वादन करण्याची इच्छा होते. श्री भगवान त्या ठिकाणी म्हणाले, ठीक आहे, मी तुला माझ्या विलोभनीय अभिव्यक्तीबद्दल सांगेन, परंतु ज्या प्रमुख अभिव्यक्ती आहेत त्यांचेच मी कथन करेन, कारण हे अर्जुना, माझे ऐश्वर्य अनंत आहे. हे अर्जुना, सर्व जीवांच्या अंतर्यामी स्थित असणारा परमात्मा मीच आहे. मीच सर्व जीवांचा आधी, मध्य आणि अंत आहे. आदित्यामध्ये विष्णू मी आहे, तेजस्व्यामध्ये देदीप्यमान सूर्य मी आहे. मरुदगणामध्ये मरीची मीच आहे. नक्षत्रामध्ये चंद्र मी आहे. वेदामध्ये सामवेद मी आहे. देवतामध्ये स्वर्गांचा राजा इंद्र मी आहे आणि इंद्रियामध्ये मन मी आहे आणि प्राणीमात्रामधील चेतना मी आहे. सर्व रुद्रामध्ये शंकर मी आहे. यक्ष आणि राक्षसामध्ये कुबेर मी आहे. वसूमध्ये अग्नी मी आहे आणि सर्व पर्वतामध्ये मेरू मी आहे. हे अर्जुना, पुरोहितामधील प्रमुख पुरोहित बृहस्पती मीच असल्याचं जाण. सेनापतीमध्ये कार्तिकेय मीच आहे आणि जलाशयामध्ये सागर मीच आहे. महर्षीमध्ये भृगु मी आहे. ध्वनीमध्ये दिव्य ओंकार मी आहे आणि यज्ञामध्ये जपयज्ञ मी आहे. अचल पदार्थामध्ये हिमालय पर्वत मी आहे. सर्व वृक्षामध्ये अश्वत्थ वृक्ष मी आहे. सर्व देवर्षीमध्ये नारद मी आहे. गंधर्वामध्ये चित्ररथ मी आहे आणि सर्व सिद्ध पुरुषामध्ये कपिल मुनी मी आहे. अमृत प्राप्तीकरिता केलेल्या समुद्र मंथनातून उत्पन्न झालेल्या अश्वामधील अश्व उच्च श्रवा मीच आहे. गजेंद्रामध्ये ऐरावत मी आहे आणि मनुष्यामध्ये राजा मी आहे. सर्व आयुधामध्ये वज्र मी आहे. गायीमध्ये सुरभी गाय मी आहे. प्रजो उत्पादनात कारण असणारा कामदेव मदन मी आहे आणि सर्पामध्ये वासुकी मी आहे. नागामध्ये अनंत मी आहे. जलचरामध्ये वरुण मी आहे. पित्रामध्ये अबरमा मी आहे आणि नियमन करणाऱ्यामध्ये मृत्यूचा नियंता यमदेव मी आहे. दैत्यामध्ये भक्तराज प्रल्हाद मी आहे. दमन करणाऱ्यामध्ये काळ मी आहे. पशुमध्ये सिंह मी आहे आणि पक्षामध्ये गरुड मी आहे. पवित्र करणाऱ्यामध्ये वायू मी आहे. शंख धारण करणाऱ्यामध्ये राम मी आहे. शस्त्र धारण करणाऱ्यामध्ये राम मी आहे. मच्छामध्ये मकरमासा मी आहे आणि प्रवाही नद्यामध्ये गंगा नदी मी आहे. सर्व सृजनांचा आधी, अंत आणि मध्यही मीच आहे. सर्व विद्यामध्ये अध्यात्मविद्या मी आहे आणि तर्कशास्त्रामध्ये निर्णायक सत्य मी आहे. अक्षरामध्ये अकार मी आहे.
समासामध्ये इंद्र समास मी आहे. अविनाशी काळ मी आहे. सृष्टीकर्त्यामध्ये ब्रह्मदेव मी आहे. सर्व हरण करणारा मृत्यू मी आहे आणि भविष्यामध्ये अस्तित्वात येणाऱ्या प्रत्येक वस्तूचं कारणही मीच आहे. स्त्रियामध्ये कीर्ती, ऐश्वर्य, मधुरवाणी, स्मृती, बुद्धी, दृढता आणि क्षमा ही मीच आहे. सामवेदातील स्तोत्रामध्ये बृहस्ताम मीच आहे. छंदामध्ये गायत्री मी आहे. मासामध्ये मार्गशीर्ष म्हणजेच नोव्हेंबर डिसेंबर मीच आहे आणि ऋतूमध्ये वसंत बी मीच आहे. फसविणाऱ्यामध्ये धृत मीच आहे. तेजस्व्याचे तेज मीच आहे आणि विजयी मीच आहे. साहस आणि बलवानाचे बलही मीच आहे. वृष्णी वंशीयामध्ये वासुदेव मीच आहे. पांडवामध्ये अर्जुन मी आहे आणि मुनीमध्ये व्यास मी आहे आणि महान विचारक कवीमध्ये उशना मीच आहे. अराजकतेचे दमन करणाऱ्या सर्व साधनामध्ये दंड मी आहे आणि विजेचू आहेत त्याची नीती मी आहे. रहस्यामधील मौन मी आहे आणि ज्ञानी जनामध्ये ज्ञान मीच आहे. तसेच हे अर्जुना, संपूर्ण सृष्टीचे बीज मी आहे. कोणताही चराचर प्राणी माझ्या विना अस्तित्वात राहू शकत नाही. हे परतंप, माझ्या दिव्य विभूतीला अंत नाही. मी तुला हे सांगितलं आहे ते माझ्या अनंत विभूतीचे केवळ सूचक आहे. सर्व ऐश्वर्यवान सुंदर तेजस्वी अभिव्यक्ती माझ्या तेजाच्या केवळ एका स्फूर्तिलिंगातून उत्पन्न झाले आहेत हे तू जाण. परंतु हे अर्जुन, या साऱ्या सविस्तर ज्ञानाची काय आवश्यकता आहे? माझ्या केवळ एकाच अंशाने मी हे संपूर्ण विश्व व्यापून धारण करून राहिलो आहे. आणि या प्रकारे भगवद्गीतेचा विभूति योग या 10व्या अध्यायावरील भक्तिवेदांत भाष्य हे पूर्ण झाले, संपन्न. तर मित्रांनो, ही भगवद्गीता म्हणजे आपल्यासाठी अमृताचा ठेवा आहे. कुठलंही तुम्ही व्रत करा, वर्षातून एकादश असो, कुठलंही व्रत असो, या व्रताच्या दिवशी संकल्प करून भगवद्गीतेचा अध्याय आपण ऐका, सगळ्या इच्छांची पूर्तता होईल. कारण हे संपूर्ण विश्व निर्माण करणारे ही शक्ती ही एकच आहे. सुंदर अशी ही माहिती जर आवडली असेल, या ग्रंथाचा अर्थ आपल्याला आवडला असेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा आपण. जय हिंद, जय महाराष्ट्र.